हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashri recipesमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी खास असा उन्हाळी वाळवणाचा पदार्थ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे खमंग आणि खुसखुशीत वर्षभर टिकणारे मिक्स डाळीचे सांडगे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप साऱ्या छोट्या छोट्या टिप्स हे सांडगे कसे बनवायचे, वर्षभर कसे साठवायचे आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये याची भाजी कशी बनवायची हे सुद्धा आपण पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 3 डाळी सेमच प्रमाणात घेतलेल्या आहेत, मुगाची, हरभऱ्याची आणि लाखची. तर तिन्ही डाळी मी 2-2 वाट्या घेतलेल्या आहेत, पाहू शकता. तर ही लाखची डाळ जवळून दाखवते, या पद्धतीची असते, पाहू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या तिन्ही डाळी एकत्र मिक्स करायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एका पातेल्यामध्ये ह्या तिन्ही डाळी एकत्र करून घेणार आहे आणि मिक्स केल्यानंतर स्वच्छ आपल्याला 2 ते 3 पाण्याने ह्या डाळी धुवून घ्यायच्या आहेत. तर मुगाची डाळ मी सालीची घेतलेली आहे, तुम्ही बिना सालीची घेतली तरी चालेल. तर सालीच्या डाळीची भाजी खूप छान होते, त्याच्यामुळे मी सांडग्यामध्ये सुद्धा सालीची डाळ घेतलेली आहे. नंतर हे रात्रभर आपण भिजत ठेवणार आहे, त्यामुळे साल थोडीफार निघून जाते. तर सर्वात अगोदर 2 ते 3 पाण्याने इथे मी स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून याच्यामध्ये कचरा वगैरे काही असेल तर ते निघून जाईल. तर इथे पाहू शकता मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून रात्रभर भिजत ठेवणार आहे. झाकण ठेवून आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे आणि आता आपण दुसऱ्या दिवशी पाहणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू शकता एकदम आपली सर्व डाळ फुललेली आहे आणि जी मुगाची डाळ आपण सालीची ठेवलेली आहे तिची सालसुद्धा निघालेली आहे. परत एकदा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मी मीडियम साईजचं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे 2 नंबरचं आणि त्याच्यामध्ये इथे मी एका एका इंचाचे 2 अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. ते तुकडे आणि ही डाळ आपल्याला बिना पाणी घालताच दरदरी वाटून घ्यायची आहे. जास्त बारीक पण वाटायची नाही, जर जास्त बारीक जर वाटली तर आपले सांडगे कुरकुरीत होत नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला दरदरी वाटून घ्यायची या पद्धतीने. तर आता मी एका मोठ्या परातीमध्ये याला काढून घेणार आहे. मोठ्या परातीमध्ये काढून घेतलं तर मिक्स करायला सोपं जाते. तर या पद्धतीने आपल्याला दरदर वाटून घ्यायचं आहे. तर पूर्ण डाळ मी इथे वाटून घेणार आहे. तर पाहू शकता मी पूर्ण डाळ वाटून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, इथे मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. तर एक जुडी मेथीची मी उन्हामध्ये वाळवत ठेवली होती आणि त्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीरसुद्धा वाळवत ठेवली होती. आता हे दोन्ही आपल्याला मिक्स काय करायचं आहे, या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. चोळून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये मी 2 चम्मच जिरे घालणार आहे.
जिरे घातल्यानंतर आपल्याला सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. मीठ वगैरे बिलकुल घालायचं नाही. हवं तर तुम्ही थोडीशी हळद घालू शकता. इथे मी हळद स्किप केलेली आहे. आणि आता आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून जे आपण कस्तुरी मेथी आणि जिरे अद्रक घातलेली आहे ते व्यवस्थित मिक्स होईल. आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण याचे सांडगे घालायला घेणार आहोत. तर सांडगे आपण उन्हामध्ये घालणार आहोत. तर पूर्ण इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला तर मग आपण आता सांडगे घालण्यासाठी वर छतावर जाऊयात. तर छतावर मी एक रुमाल आथरून घेतलेला आहे, त्याच्यावर या पद्धतीने थोडं थोडं आपल्याला सोडून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता या पद्धतीने. हवं तर तुम्ही बारीकसुद्धा याच्यापेक्षा करू शकता किंवा जाडसुद्धा करू शकता, कारण वाळून हे आणखीन बारीक होणार आहेत, त्याच्यामुळे मी मीडियम साईजचे ठेवलेले आहेत. आणि नंतर भाजी बनवल्यानंतर याच्यापेक्षा थोडीशी साईज वाढते, त्याच्यामुळे जास्त मोठी पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, आपल्याला मीडियम साईजचे हे सांडगे तोडून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर मी पूर्ण सांडगे बनवून घेते. सांडगे बनवायला खूप सोपे आहेत. तर असेच आपल्याला पूर्ण बनवून घ्यायचे आहेत आणि एक दिवसभर कडकडीत उन्हामध्ये वाळवत ठेवायचे आहेत. तर हे पाहू शकता मी पूर्ण बनवून घेतलेले आहेत. असेच आपल्याला कडकडीत उन्हामध्ये एक दिवस वाळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मी एक दिवस पूर्ण कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. आता 2 ते 3 दिवस आपल्याला ही परात अशीच उन्हामध्ये ठेवायची आहे, जेणेकरून वर्षभर सांडगे व्यवस्थित टिकतील, त्याला बुरशी वगैरे किंवा जाळं वगैरे लागणार नाही. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.